टीजेएसबी सहकारी बँक लिमिटेड या देशातील नागरी सहकारी क्षेत्रातील अग्रगण्य बहुराज्यीय बँकेनं आपल्या सातत्यपूर्ण प्रगतीच्या मार्गावर आणखीन एक पाऊल टाकले. टीजेएसबी बँकेनं आज डोंबिवली पश्चिम येथील मोठागाव आणि ठाकुर्ली येथे दोन वर्ष नवीन शाखांचं उद्घाटन केलं. या दोन नवीन शाखांमुळे टीजेएसबी बँकेच्या शाखांची संख्या आता एकशे बासष्ट इतकी झाली आहे. मोठागाव शाखा डोंबिवली पश्चिम येथील वाढती निवासी संख्या लक्षात घेऊन सुरू करण्यात आली आहे. स्थानिक रहिवाशांची गरज लक्षात घेऊन शाखा कार्यरत झाली. या परिसरात नजीकच्या काळात वाढणाऱ्या दळणवळणाचा अंदाज घेऊन स्थानिकांना बँकिंग व्यवहार सुलभपणे करता यावेत यासाठी या शाखेची स्थापना करण्यात आली आहे. मोठागाव येथील बँकेच्या नव्या शाखेमुळे परिसरातील रहिवाशांना आधुनिक बँकिंग सेवांचा लाभ घेता येईल. डोंबिवली पश्चिम भागातील टीजेएसबी बँकेचा प्रभाव अधिक विस्तारण्यास मदत होईल. तसंच मध्य रेल्वे मार्गावरील ऐतिहासिक रेल्वे वसाहतीच्या वारशासाठी ओळखले जाणारे ठाकुर्लीची ओळख आता व्यावसायिक आणि निवासी अशी होत आहे. येथील बँकिंग गरज लक्षात घेऊन ही शाखा सुरू करण्यात आली आहे. या दोन नवीन शाखांमुळे टीजेएसबी बँक ठाणे जिल्ह्यासह एमएमआरडीए क्षेत्रात अधिक सक्षम झाली आहे. टीजेएसबी सहकारी बँकेच्या शाखांचं जाळं महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये एकशे बासष्ट शाखांपर्यंत विस्तारले. दोन नव्या शाखांच्या उद्घाटनाच्या निमित्त बोलताना बँकेचे अध्यक्ष शरद गांगल म्हणाले, टीजेएसबी बँकेचं ध्येय अधिकाधिक ग्राहकांपर्यंत पोहोचवणं आणि आमच्या सेवांमध्ये सतत सुधारणा करणं असल्याचं सांगितलं. मोठागाव आणि ठाकुर्ली शाखांमुळे सहकार चळवळ अधिक बळकट होण्यास मदत होईल. ग्राहकांसाठी बँकिंग सुविधा त्यांच्या थेट दारापर्यंत नेण्याचा हा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर म्हणाले, या नवीन शाखा म्हणजे केवळ भौतिक विस्तार नाही, बँकेच्या अत्याधुनिक सेवांच्या आधारे ग्राहकांच्या आर्थिक सबलीकरणाचं द्योतक आहे. टीजेएसबी बँकेकडे कॉर्पोरेट, रिटेल बँकिंग, फॉरेक्स सेवा तसंच डिजिटल बँकिंग असा विविध बँकिंग सुविधा एकत्र देण्याची व्यवस्था आहे. यातून ग्राहकांच्या निरनिराळ्या आर्थिक गरजांची पूर्तता करून त्यांच्या प्रगतीत भागीदार म्हणून बँकेचा सातत्यपूर्ण सहभाग राहतो, असंही त्यांनी सांगितलं. एकोणीसशे बहात्तर साली स्थापन झालेली टीजेएसबी सहकारी बँक ही देशातील अग्रगण्य बहुराज्यीय नागरी सहकारी बँकांपैकी एक आहे. ठाणे येथील मुख्यालयातून कार्यरत असलेली ही बँक महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये पसरलेल्या एकशे बासष्ट शाखांद्वारे सात लाखाहून अधिक ग्राहकांना सेवा पुरवत आहे. विश्वास, नवोन्मेष आणि ग्राहक सेवा या मूल्यांच्या आधारे आधारित असलेली बँक रिटेल, कॉर्पोरेट, फॉरेक्स तसंच डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून आधुनिक आणि सुलभ सेवा पुरवते. सहकाराच्या तत्वाचं जतन आणि दूरदृष्टी यातून टीजेएसबी बँक आपल्या ग्राहकांना व्यावसायिक मूल्याधारित आर्थिक समाधान देत त्यांना सशक्त करण्याच्या ध्येयाशी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
ही एकशे बासष्टावी शाखा आहे आणि डोंबिवलीमधली चौथी शाखा मोठागाव धरून. आता आपण पाच राज्यांमध्ये आहोत आणि आणखीन दोन राज्यांमध्ये, छत्तीसगड आणि राजस्थानमध्येही आपला प्रवेश असेल, कारण तेवीस हजार पाचशे कोटीचा आपला व्यवसाय आहे आणि तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ याच्यावरती आपला खूप भर आहे. गेली गेली त्रेपन्न वर्ष, म्हणजे बहात्तर साली स्थापना झाल्यापासून पंधरा टक्के डिव्हिडंड देणारी आपली बँक आहे आणि गेली पंधरा वर्ष शून्य टक्के N P A, net N P A असणारी आपली बँक आहे. देशातल्या ज्या सहकारी बँका आहेत त्याच्यातली आपली चौथ्या क्रमांकाच्या पहिल्या पाचामध्ये आहोत आणि अशाच प्रकारे आपली वाढ होत राहील आणि भारतातल्या नवीन नवीन राज्यांमध्ये आपण जात राहू आणि एका अर्थाने महाराष्ट्रातली बँक ही एवढ्या सगळ्या राज्यांमध्ये जाईल. याच्यासाठी तुमच्या शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या सहकार्याची अपेक्षा.